नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आषाढ स्पेशल मिश्र पिठाच्या पुऱ्या आपल्याला बनवायच्या आहेत तिखट मिठाच्या. तर हे तिन्ही पिठं मिक्स करून आपण पुऱ्या करत असतो तिखट मिठाच्या आणि आषाढ महिन्यामध्ये ह्या बनवल्याच जातात घरोघरी. तर आपली रेसिपी थोडीशी लेट झालेली आहे, पण आषाढ अजून आहे चालू. तर ज्यांनी केलेलं नाहीत त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर बघा इथं आपण मिश्र पिठं घेतलेली आहेत. इथं मी 3 वाट्या घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. बघा हे चाळून घेतलेलं आहे, बिनचाळतासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर 3 वाट्या घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. 1 वाटी करायची आपण. ही बघा ह्या वाटीने मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाऊण वाटी मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. पाव वाटी मी घेतलेलं आहे किंवा 4 चमचे घेतलेलं आहे बेसन पीठ. तर ह्याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला आणखी काय काय साहित्य लागते बघूया. तर हिरव्या मिरच्या आहेत बघा, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 2 लसणाचे कांदे घेतलेले आहेत बघा, कारण लसणामुळे ह्या पुऱ्यांची टेस्ट खूप छान वाढत असते, त्यामुळं लागत असते, त्यामुळं लसूण भरपूर घालायचं आहे. 2 कांदे मी लसणाचे घातलेले आहेत. मोठं जिरं आहे ते मी 1-1.5 चमचा घेतलेले आहे बघा. मीठ घेतलेले आहे थोडंसं, हे आपल्याला वाटणात लागणार आहे. आणि याशिवाय मी इथं बघा 2 चमचे तीळ घेतलेले आहेत पांढरे, धने जिऱ्याची पावडर आहे 1-1.5 चमचा घेतलेली आहे. तर ह्याच्यामुळे आपल्या पुऱ्या छान होतात. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्या मिरच्या लसूण वगैरे आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरवरती. तर पाणी बिन घालता, पाणी घालायचं नाही अजिबात, बिना पाण्याचंच आपल्याला हा मस्त ठेचा करून घ्यायचा आहे बघा, जाड जाड, खूप बारीक करायचं नाही. तर बघा हा झालेला आहे मिरचीचा ठेचा तयार. तर चला आता तेल आपण घेतलेलं आहे इथं पिठामध्ये आपल्याला कडवून तेल घालायचं आहे. तर हे 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे, ते आपण गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तेल गरम होतं आहे तोपर्यंत ही पिठं जे आहेत ना ते आपण मिक्स करून घेऊयात एका परातीमध्ये. गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, बेसन पीठ आहे, हे सगळं आपण एक जागी मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आणखी थोडंसं काही काही साहित्य लागणार आहे ते बघूया. तर आपल्याला ह्याच्यामध्ये ही पहिल्यांदा पीठ आहे ती मिक्स करून घेऊया, चांगली एकजीव करून घ्यायची पिठं, वेगवेगळी अशी राहिली नाही पाहिजेत. आणि या पिठामध्ये आपण आता जे तीळ घेतले होते ते घालायचेत. धना जिरा पावडर होती ती पण आपण ह्या पिठामध्ये घालून घ्यायची. त्याच्यानंतर मीठ घालायचे आपल्याला, चवीनुसार मीठ घाला.
तुमच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये, त्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. हळद राहिली होती, हळद घालूया. 1 चमचाभर हळद घातलेली आहे. मोठे जिरे होतं ते मोठे जिरे घालायचे, थोडंसं घालायचे आहे. आणि ओवा आहे, ओवा पण 1 चमचाभर घालायचा, छान त्यामुळं त्याचा सुगंध येतो ओव्याचा आणि पुऱ्या बाधत नाहीत आपल्याला. तर हातावर असा चोळून हा ओवा घालायचा आहे आपल्याला. सगळी पिठं अशी मिक्स करून घेऊया. तेल कडकडीत गरम झालेलं आहे तोपर्यंत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि चमच्यानंच हे तेल पीठ आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. हात घालायचा नाही, कडलेलं तेल आहे, हाताला चटका बसू शकतो. तर चमच्यानेच आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आता हातानं पण आपण काय करूया, हे पिठाला सगळं तेल आहे ना ते चांगलं चोळून घेऊया, म्हणजे ते सगळ्या पिठाला चांगलं चोळलं जाईल किंवा लागलं जाईल. चांगलं मिक्स करून घेऊया. आता जी हिरवी मिरची आपण मिक्सरवरती बारीक बारीक करून घेतली होती ती घालायची आहे. तुम्हाला किती तिखट लागतं तसं तुम्ही घाला. आणि कोथिंबीर आहे ती भरपूर घालायची, छान लागतं त्याच्यामध्ये पुऱ्यांमध्ये. तर कोथिंबीर ही घालायची, मुठभर कोथिंबीर घाला. आता ह्या पिठाचा आपल्याला मस्त असा घट्टसर असा डो करून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी आपण पुरीसाठी जसं पीठ मळतो ना तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी करत घालायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही. आणि घट्टसर असा पिठाचा गोळा करून घ्या. तर बघा इथं पीठ मी मळूनच घेतलेलं आहे आणि अगदी घट्टसर असं जसं आपण पुऱ्याला लाटतो, पुऱ्या लाटताना पीठ मळतो ना तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि थोडंसं 15 ते 20 मिनटं आपण रेस्टसाठी ठेवू शकतो, म्हणजे छान त्याच्यामध्ये तिखट वगैरे मीठ आहे ते मुरलं जातं. तर 20 एक मिनटं ठेवा, त्यानंतर आपण हे पुऱ्या करायला घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं त्याच्यावरतून. बघा हे पीठ चांगलं मुरलेलं आहे, 20 मिनटं ठेवलं होतं मी. आता पिठाचा एक मोठा पोर्शन घ्यायचा आहे आणि त्याची मोठी चपाती अशी लाटायची जाडसर, जसे आपण पुऱ्या करतो नेहमीच्या तशाच पुऱ्या आपल्याला लाटायच्या जाडसर, खूप जाड नाही आणि खूप पातळी नाही अशी पुरी लाटायची.
हे बघा, या पद्धतीनं थोडंसं थोडं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पिठाचा वापर नाही करायचा. लागलं तर पीठ घ्यायचं आहे, नाहीतर नाही घ्यायचं. आणि जाडसर अशी त्याची पोळी आपण लाटून घेऊया. बघा, आता एक वाटी घ्यायची. ही बघा, मी अशी घेतलेली वाटी आणि त्यांनी ह्या पुऱ्या आहेत त्या थापून घ्यायच्यात आपल्याला अशा. बघा अशी ह्या पद्धतीनं. तर सगळ्या पुऱ्या आपण ह्या पद्धतीनं थापून घेऊया, म्हणजे पटपट आपल्या पुऱ्या होतात. जर तुम्हाला मोठे करायचे असतील तर मोठ्या वाटीनं करू शकता. चला आता पटपट ह्या पुऱ्या थापून घेऊया. बघा झालेल्या आहेत ह्या पुऱ्या तयार, मी काढून घेतलेल्या आहेत बटर पेपरवरती. किती छान झालेले आहेत बघा, मस्त अगदी एकसारख्या. इथं कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे पुऱ्या तळण्यासाठी. तर तेल चांगलं गरम पाहिजे आपल्याला आणि एक एक पुरी आपण त्याच्यामध्ये सोडायची. आणि पुऱ्या तळताना गॅस जो आहे तो हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि पुऱ्या तळायच्यात, नाहीतर पुऱ्या खूप तेलकट होतात. बारीक गॅसवरती जर तुम्ही तळल्या तर त्या खूप तेलकट होतात. तर बघा थोडंसं असं झारण त्याला दाबलं की पुऱ्या चांगल्या आपल्या फुगून वरती येतात. त्यामुळे हलकं असं असं दाबत दाबत तळायच्यात आणि उलटपलट करून पुऱ्या आपल्याला तळायच्या नाहीत. तर एकदा ह्या बाजूनी आणि एकदा त्या बाजूनी अशी पुरी तळून घ्यायची आणि पटदिशी काढून घ्यायची. तर बघा छान पुऱ्या अशा तळल्या गेलेल्या आहेत आणि फुगलेल्या पण आहेत. आता ह्याच्यामध्ये असतं ज्वारीचं पीठ, त्यामुळं पुऱ्या खूप अगदी फुगतीलच असं नाही, काही फुगतील काही नाही पण फुगणार, पण खुसखुशीत मात्र खूप होतील, मस्त होतील. बघा कलर किती छान आला आहे बघा, मस्त अगदी. चला तर बघा आता ह्या पुऱ्या काढून घेऊया. पटदिशी होतात, जास्त वेळ लागत नाही. आता बघा ह्या दुसऱ्या ज्या पुऱ्या आहेत राहिलेल्या त्या पण पुऱ्या आपण अशाच तळून घ्यायच्या. तेलाचं टेम्परेचर आहे ते आपल्याला चांगलं कडकडीत तेल गरम पाहिजे बघा. चला ह्या पण पुऱ्या आपण मस्तपैकी तळून घेतलेल्या आहेत. बघा छान फुगलेले पण आहेत, कलरही मस्त आलेला आहे. बघा किती छान दिसत आहेत त्या आणि खायला तर एकदम मस्त. चला घ्या काढून आता प्लेटमध्ये. बघा किती छान झालेले आहेत आणि किती मस्त झालेले आहेत ह्या पुऱ्या. टमाटम फुगलेले आहेत, छान कलर आलेला आहे गोल्डन ब्राऊन कलरच्या. बघा किती छान झालेले आहेत मस्त अशा. आणि ह्या पुऱ्या 8 दिवस चांगल्या राहतात. जर तुम्ही प्रवासाला कुठं जाणार असाल तर ह्या 2-3 दिवस तुम्ही प्रवासात छान खाऊ शकता.
आणि संध्याकाळच्या चहाबरोबर चहा तुम्ही खाऊ शकता, मुलांच्या टिफिनवरती देऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर पटदिशी लाईक करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या मित्रमंडळींबरोबर आपल्या रेसिपी आहेत त्या शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा.